सावळ्याची जणू सावली ही झी मराठीवरील मालिका हळूहळू प्रेक्षकांच्या पसंतीस पडत आहे. आज आम्ही तुम्हाला या मालिकेतल्या अशाच एका लोकप्रिय अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जिनं एका लोकप्रिय अभिनेत्यासोबत संसार थाटला होता. या दोघांचं प्रेम प्रकरण एका लोकप्रिय मालिकेच्या सेटवरून सुरू झालं. हे दोघं एकत्र काम करायचे आणि मग मैत्री होऊन एकमेकांच्या प्रेमात पडले. मात्र लग्नाच्या चार वर्षातच यांचा संसार मोडला आणि या अभिनेत्रीनं या अभिनेत्याला घटस्फोट दिला आणि मग दुसरा संसार थाटला. सावल्याची जणू सावली सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये सावली आणि सारंग या दोघांना एकत्र आणण्याचा प्रयत्न अमृता वहिनी नेहमीच करत असतात. अमृता वहिनींची भूमिका अभिनेत्री manasi naik साकारत आहेत. manasi naikनं लोकप्रिय अभिनेता akshar kothariसोबत पहिल्यांदा लग्नगाठ बांधली होती, पण अवघ्या चार वर्षातच त्यांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला. अक्षरला आपण स्वाभिमान, कमला, छोटी मालकीण, चाहूल अशा मालिकांसाठी ओळखतो. अभिनेत्री manasi naikसोबत काम करताना तो तिच्या प्रेमात पडला. दोघांनीही लग्न केलं, पण चार वर्षातच त्यांनी घटस्फोट घेतला. दोन हजार एकोणीस हे वर्ष तिच्यासाठी खूपच कठीण होतं. घटस्फोटानंतर मानसीनं ध्रुवेश कापुरियासोबत दुसरं लग्न केलं, तर akshar kothari अजूनही सिंगल आहे. सध्या star pravahवरच्या laxmichya pavalane मालिकेत तो मुख्य भूमिकेत झळकत आहे. manasi आणि अक्षरने लग्नानंतर चाहूल या मालिकेमध्ये एकत्र काम केलं होतं. manasi naik हिनं गणपती बाप्पा मोरया, चाहूल दोन, शाबास सुनबाई अशा मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. तर मग सावळ्याची जणू सावली ही मालिका तुम्हाला खूप आवडते की laxmichya pavalane ही मालिका तुम्हाला खूप आवडते हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.